नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 15 डिसेंबर वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील शेवटची सफला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतात. सफला एकादशी ही वर्षातल्या शेवटच्या एकादशी असणार आहे, कारण लवकरच इंग्रजी नवीन वर्ष हे सुरू होणार आहे आणि म्हणून या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होतो आणि म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करून भगवान विष्णूची पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्यातली कृष्ण पक्षातली एकादशीला सफला एकादशी असा म्हटलं जातात. नावातच सफला यशस्वी असल्याने या एकादशीला केलेली पूजा उपाय हे खूप प्रभावी ठरत असतो. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करून काही उपाय केल्याने अडलेली कामामध्ये यश आणि अपूर्ण मनोकामनाच्या प्राप्ती होतो आणि म्हणून सफला एकादशीच्या दिवशी हा यश आणि कामाच्या सिद्धीसाठी अत्यंत महत्त्व मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजा केल्याने भक्तांना सर्व अडचणीतनं मार्ग मिळतो, सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांच्या आर्थिक स्थितीही मजबूत होतो. या दिवशी पूजा केल्याने राहिलेली कामं देखील पूर्ण होतात आणि अडथळ दूर होतात. धार्मिक दृष्टीने सफला एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून ह्या दिवशी खास मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. उद्या वर्षातल्या शेवटी सफला एकादशीला तुम्ही एक वेळी उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. ही वस्तू मुलांवरनं उतरून टाकल्याने मुलांच्या सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती होतो, नोकरीत भरभरून यश मिळेल, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतील आणि मुलांच्या प्रत्येक क्षेत्रात भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या सफला एकादशीला मुलांवरून उतरून टाकायचे आहे, कोणती वेळात हा उपाय करायचा आहे, याच्याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
यामुळे तुम्ही या व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस नाही करणार. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सफला एकादशीला करायचे आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेली आहे आणि तेच उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक आई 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 वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय जी मी जो सांगणार आहे तर ते आवर्जून करायचे आहे. मग तुमच्या मुला कितीही लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठे असतील तर या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर ते करायचे आहे. जर तुमच्या मुलांच्या मुलीच्या लग्न झालेले असेल, अगदी 30 किंवा 40 वर्षाच्या असतील तरीसुद्धा त्यांच्यासाठी हा उपाय जो आहे ते तुम्ही करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा वर्षातून एकादशीला केला जाणारा उपाय आहे, जे म्हणजे सफला एकादशी. आणि सफलता प्राप्त होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी आपल्याला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर ते करायचे आहे. कारण सफला एकादशी आपण सफलता प्राप्त करण्यासाठी, यश मिळण्यासाठी जो काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायाच्या आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतो. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील जी शिक्षण घेत नाही, आवर्जून छोटे आहे तर, आणि असे मुलं जर घरामध्ये सतत चिडचिड हट्टपण करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, उद्धटपणाने वागत असेल किंवा मुला जेवणच करत नसेल, मुलांच्या सतत बाहेरूनच दृष्टी लागत असेल किंवा नजरबांध लागत असेल तर ह्यासारखं समस्या या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहे. याच्याबरोबर जर तुमच्या मुली शिक्षण घेणारे असेल, शिक्षण घेत नसेल किंवा कॉलेज मुलं जात असेल आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा मुला मुलीच्या जो काही अभ्यास करत करत त्या मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा तुमच्या मुलांच्या मन हे अभ्यासामध्ये लागत नसेल, त्यांच्या अभ्यास करण्यास वाटत नसेल किंवा यांच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल. बरेच वेळा असंही होतं की आपण मुला एखादी एक्झाम देत असतात, परंतु त्यामध्ये त्यांच्या यश मिळत नाही. ते भरभरून भरपूर प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या प्रयत्नांना हवं तसं यश जो आहे तर ते मिळत नाही. किंवा शिकलेली मुला-मुली असतात, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन भेटत नाही. असा मुलांच्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर ते तुम्हाला उद्या सफला एकादशीला करायचे आहे. आता उपाय कधी करायचे आहे तर पहा, उपाय तुम्हाला उद्या सोमवार संध्याकाळी करायचे आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यानंतर ना रात्री अगदी 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर 6 ते 9:30 10 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं, आपल्या देवघरातली देवीच्या विधिवत पूजा करायच्या आहे. भगवान विष्णूची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची पूजा करा, पिवळे फुलं अर्पण करा आणि यानंतर ना पिवळे रंगाच्या मिठाई देखील तुम्ही अर्पण करू शकता. तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि यानंतर ना संध्याकाळी तुम्हाला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचे आणि धूपदीप अगरबत्ती लावायची आणि यानंतर ना तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा छोटासा कापडा घ्यायचा आहे किंवा तुम्ही पांढऱ्या रंगाचा कागद घेतलं तरीसुद्धा चालेल आणि त्या कागदामध्ये आपल्याला एक मूठभर खडे मीठ ठेवायचे आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. आपण आणि त्या मिठासोबतच तुम्हाला 21 अखंड फुलाच्या लवंग घ्यायचे आहे. ज्याला फूल असेल असे 21 अखंड फुलांच्या लवंग घ्यायचे आहे. त्यांच्यासोबतच तुम्हाला 3 हिरवे विलायची ठेवायचे आहे आणि 3 तमालपत्र असतात, तो आपण मसाल्यामध्ये वापरतो, ज्यांना तेजपत्र असं म्हटलं देखील जातं, तर ते 3 तमालपत्र तुम्हाला घ्यायचे आहे. या सर्व वस्तू तुम्हाला त्या पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये ठेवायचे आहे किंवा कागदामध्ये ठेवायचे आहे. यानंतर तुम्हाला या कागदामध्ये व्यवस्थित बांधून घ्यायचे आहे. कपडा घेतलेली असेल त्यामुळं तुम्हाला बांधून घ्यायचे आहे. यानंतर मुलांना आपल्यासमोर एक पाट्यावर किंवा आसनावर बसवायच्या आहे आणि यानंतर तुम्हाला ही जे पोटली असणार आहे तर ही आपल्या मुलांवरनं ज्या प्रकारे घड्याळाच्या काटा विरुद्ध दिशेने फिरतो त्या प्रकार 7 वेळा तुम्हाला मुलांवरनं उतरून घ्यायचे आहे. आणि यानंतरनं तुम्हाला एखादी मोठे भांडे घ्या आणि किंवा तुमच्याकडे तुम्ही गावाकडे राहत असेल तर तुम्ही त्यामुळे तुम्हाला ही पेटली टाकून घ्यायचे आहे. आणि जर तुम्ही शहरामध्ये राहत असेल तर काही कापूरवडे एक प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये घ्या. कापूरवडा तुम्हाला प्रज्वलित करायचे आणि त्यावरून तुम्हाला हे पेटली आहे तर ते ठेवून घ्यायचे आहे. किंवा थंडी आहे, थंडीमध्ये आपण शेकोटीसुद्धा करत असता तर शेकोटी तुम्ही करू शकता आणि त्यामध्ये ही पेटली तुम्ही टाकून जाळून तरीसुद्धा चालेल, परंतु हे पेटले आपल्याला इकडे तिकडे कुठेही न फेकता ती तुम्हाला जळूनच टाकायचे आहे. आणि असे पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर ते उद्या सफला एकादशी दिवशी करायचे आहे. आणि हा उपाय जर तुम्ही मुलांसाठी केला तर मुलामुलीं जर बाहेरच्या नजर बांध झालेली असेल तर मुलांना कोणी नजर दोष लावली असेल तर आणि यामुळं मुलांच्या प्रगती अडथळ येत असेल तर या समस्या जो आहे तर त्या दूर होतात असतात. तसेच हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व प्रगतीचा मार्ग जो आहे तर ते मोकळा होतात आणि त्यांच्या भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होतो. म्हणून तुम्ही एक उपाय जो आहे तर ते उद्या सफला एकादशी नक्की दिवशी नक्की करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल हा उपाय तुम्ही करू नका. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातले पुरुषांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही हा पेटली जो आहे तर उतरवून घेऊ शकता किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय मुलांसाठी केला तर सुद्धा चालेल. त्यांच्याबरोबर एक पत्नी आपली मुलांसाठी आपल्या पतीसाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर ते करू शकतात. अतिशय प्रभाव आहे, स्वास्तिक उपाय आहे. आपल्या महाशिवपुराणामध्ये सांगितलेले आहे उपाय आणि हा वर्षातून एकदाच केलं जाणार आहे हा उपाय, त्यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडलं तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करा. भेटूया असेच पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री.